आठवड्याभराचा ताण घालवण्यासाठी वीकेंड म्हटलं की जेवण असं असायला हवं की भूक नसेल तरी भूक लागावी, खाल्ल्यानंतर पोट भरावं, मन भरणार नाही. म्हणूनच आज मी साध्या सोप्या पद्धतीने अगदी बॅचलर्ससुद्धा सहज बनवू शकतील अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. ना कोणतं वाटण तयार करायचं आहे, नाही जास्त पसारा. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक बाउल घेतला आहे. त्यानंतर यामध्ये इथे मी तीन चमचे दही घेतले. दही घेताना लक्षात ठेवा, जास्त आंबट नसावं. आता हे दही आपल्याला छान क्रीमी सिल्की टेक्स्चर येईपर्यंत दोन ते तीन मिनटं एकाच डायरेक्शनमध्ये फिरवत फेटून घ्यायचं आहे. तर इथे पहा, दही मी छान असं फेटून घेतलं आहे. तुम्ही दह्याचं टेक्स्चर पाहू शकता, छान क्रीमी सिल्की असं हे दही तयार झालं आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण काही बेसिक पावडर मसाले घालणार आहोत. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा यामध्ये गरम मसाला घालायचा आहे. काही मसाले आपण दह्यामध्ये घालणार आहोत आणि काही मसाले आपण पुढे वापरणार आहोत. त्यामध्येही मी एक सिक्रेट मसाला वापरणार आहे. त्यामुळे हा पदार्थ तुम्ही एकदा या पद्धतीने बनवलात तर प्रत्येक वीकेंडला याच पद्धतीने आणि हाच पदार्थ बनवाल. त्यानंतर यामध्ये एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आणि एक चमचा यामध्ये धणे पावडर घालायची. त्यानंतर आता हे मसालेसुद्धा दह्यामध्ये मिक्स करायचे. पुन्हा दही एक दोन मिनटं फेटून घ्यायचं, म्हणजे मसालेसुद्धा दह्यामध्ये एकसारखे मिक्स होतील. त्यानंतर इथे मी अर्धा किलो चिकन दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं होतं, चाळणीमध्ये निथळत ठेवलं होतं, त्यातील सर्व एक्स्ट्रा पाणी निघून गेलं आहे. त्यानंतर इथे मी तीन मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेतले होते. त्यातील एक चिरलेला कांदा यामध्ये घालायचा. चार हिरव्या मिरच्यामधून चिरून घेतल्या होत्या, त्यातील दोन चिरलेल्या मिरच्या यामध्ये घालायच्या. त्यासोबतच इथे मी एक छोटा अर्धा चमचा मीठ घेतले, ते घालायचं किंवा याच स्टेपला तुम्ही चवीनुसार मीठ यामध्ये घालू शकता. त्यानंतर आता हे सर्व साहित्य आपण छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने सर्व मिश्रण हातानेच मिक्स करून घ्या, म्हणजे जे काही मसाले आहेत ते चिकनला सर्व बाजूनी अगदी व्यवस्थित लागले जातील, एकसारखे लागले जातील. चमच्यानी मिक्स करून घेतलं तर मसाले सर्व बाजूनी व्यवस्थित लागणार नाहीत, एकाच जागी जास्त प्रमाणामध्ये लागतील. तर इथे पहा, सर्व साहित्य मी छान असं मिक्स करून घेतले, सर्व मसाले चिकनला एकसारखे लागले आहेत. त्यानंतर आता हे आपल्याला असंच दहा मिनटं बाजूला ठेवायचं आहे किंवा आपली पुढची तयारी होईपर्यंत मॅरिनेट होण्यासाठी बाजूला ठेवायचं. हे जास्त वेळ मॅरिनेट करून घेण्याची अजिबात गरज नाही. त्यानंतर गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली आहे. आता या ठिकाणी पहा, तुमचा जास्त टाईमही वाया जात नाही, जास्त भांडी निघत नाहीत, जास्त पसारा होत नाही आणि झटपट ही रेसिपी बनवून तयार होते. कढई गरम झाली की त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की इथे मी काही खडे मसाले घेतले आहेत. त्यामध्ये दोन हिरवी वेलची, एक दालचिनीचा तुकडा, एक तमालपत्र आणि अर्धा चमचा जिरे आहेत. खडे मसाले तेलामध्ये घातले की एक अर्धा मिनटं मीडियम टू लो फ्लेमवर परतून घ्यायचे. त्यानंतर इथे मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतल्या आहेत, त्या घालायच्या. तुम्ही या ठिकाणी विकतची आलं लसूण पेस्ट वापरली तरीसुद्धा चालेल.
आणि जर तुम्ही या पद्धतीने लसूण खलबत्त्यामध्ये ठेचून घातला तर फक्त मी या ठिकाणी लसूणच वापरला, यामध्ये मी आलं घातलं नव्हतं. आता हा लसूणसुद्धा हलका सोनेरी रंग येईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा. तर इथे पहा, लसूणसुद्धा मी हलका सोनेरी रंग येईपर्यंत तेलामध्ये परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये दोन चिरलेल्या ज्या हिरव्या मिरच्या आहेत त्या घालायच्या. त्यासोबतच मध्यम आकाराचे दोन चिरलेले कांदे आहेत ते सुद्धा घालायचे. आणि आता मिरची आणि कांदा आपल्याला तेलामध्ये छान असा भाजून घ्यायचा आहे. कांद्याला हलका सोनेरी रंग येईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा. गॅसचा फ्लेम मीडियमच ठेवायचा आहे. पूर्ण मोठ्या आचेवरती हा कांदा अजिबात भाजायचा नाही. कांदा जर जास्त प्रमाणामध्ये भाजला गेला तर मग या भाजीची पदार्थाची चव बिघडू शकते. तर इथे पहा, कांदा मी हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतला आहे, जास्त वेळ भाजलेला नाहीये. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय तो घालायचा. टोमॅटो मोठा नसेल तर दोन मध्यम आकाराचे टोमॅटो वापरले तरीसुद्धा चालतील. टोमॅटो घातल्यानंतर आता टोमॅटोसुद्धा कांद्यासोबत छान मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा. टोमॅटो परतून घेताना हवं असेल तर थोडंसं तुम्ही यामध्ये मीठसुद्धा घालू शकता, म्हणजे टोमॅटो पटकन आणि छान मौसूद परतला जाईल. तर इथे पहा, टोमॅटोसुद्धा कांद्यासोबत छान मौसूद होईपर्यंत मी परतून घेतलाय. बाजूनी छान तेलसुद्धा सुटायला लागले. त्यानंतर आता यामध्ये राहिलेले पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये इथे मी एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला घालणार आहे आणि त्यासोबतच एक सिक्रेट मसाला ज्यामुळे या पदार्थाची चव अप्रतिम लागते, तो म्हणजे इथे मी अर्धा चमचा बिर्याणी मसाला घातलाय. तुम्ही सुद्धा एकदा बिर्याणी मसाला घालून ही ग्रेव्ही नक्की बनवून पहा, चवीला इतकी भन्नाट होते की नेहमी याच पद्धतीने बनवाल. आता थोडंसं पाणी घालायचं म्हणजे काय होतं, पावडर मसाले करपत नाहीत, अगदी छान भाजले जातात आणि तेलाचं प्रमाणसुद्धा कमी लागतं. तर आता पाणी घातल्यानंतर हे पावडर मसाले छान तेल सुटेपर्यंत, कच्चेपणा जाईपर्यंत मी परतून घेते. तर इथे पहा, पावडर मसाले घातल्यानंतर सुद्धा सर्व साहित्य मी छान तेल सुटेपर्यंत, कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेतलंय. तुम्हाला दिसतच असेल मसाल्याला किती छान तेल सुटलंय. त्यानंतर आता यामध्ये जे चिकन आपण मॅरिनेट करून घेतलं होतं ते सर्व चिकन घालायचं. तर या ठिकाणी पहा, मी फक्त मसाले भाजून होईपर्यंत एवढाच वेळ हे चिकन मॅरिनेट करून घेतलंय, त्यापेक्षा जास्त नाही, म्हणजे जास्तीत जास्त दहा ते पंधरा मिनटं फक्त हे चिकन मी मॅरिनेट करून घेतलं होतं. आता चिकन घातल्यानंतर भाजून घेतलेल्या मसाल्यासोबत एकदा छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं. चिकन मॅरिनेट करतानाच यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घातलं होतं, त्यासोबतच दहीसुद्धा आहे, त्यामुळे मी यामध्ये आत्ता या स्टेपला मीठ घालणार नाहीये. नंतर भाजी तयार झाल्यानंतर तुम्ही टेस्ट पाहून यामध्ये मीठ वाढवू शकता. सर्व चिकन मसाल्यासोबत मिक्स करून एक दोन मिनटं छान असं मी परतून घेतलंय. त्यानंतर आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा, कढईवरती झाकण ठेवायचं आणि एक दहा ते पंधरा मिनटं हे चिकन छान असं वाफवून घ्यायचं. आपण यामध्ये मीठ घातले, सोबतच चिकनला स्वतःचं पाणी सुटतं आणि त्यासोबत दहीसुद्धा आहे, त्यामुळे यामध्ये सुरुवातीला अजिबात पाणी घालायचं नाही.
त्यासोबतच चिकन वाफवून घेत असताना अशा पद्धतीने अधूनमधून झाकण काढायचं, चिकन खालून एकदा एकसारखं मिक्स करून घ्यायचं. शक्यतो याला छान असं पाणी सुटतं, त्यामुळे चिकन खाली लागून करपत नाही, तरीसुद्धा खालून एकदा एकसारखं मिक्स करून घ्यायचं. चिकन खालून एकदा एकसारखं मिक्स करून घेतलं की आता पुन्हा याच्यावरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती पुन्हा हे चिकन आपल्याला छान असं वाफवून घ्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनटं चिकन वाफवून घेत असताना अधूनमधून झाकण काढून मी सतत हे चिकन मिक्स करत राहणार आहे. तुम्हीसुद्धा असंच करा. तर इथे पहा, एक दहा ते पंधरा मिनटं हे चिकन मी छान असं वाफवून घेतले. झाकण काढूया. तुम्ही पाहू शकता यामध्ये मी एक थेंबभरही पाण्याचा वापर केला नाही आहे, तरीसुद्धा चिकनला स्वतःचं असं अगदी छान पाणी सुटलं आहे. आता जर तुम्हाला हे चिकन फक्त रोटी, चपाती, फुलक्यासोबत खायचं असेल ना, तर तुम्ही हे असंच शिजवून घेऊ शकता, छान लपतपीत तयार होतं. पण मला हे चिकन भातासोबतसुद्धा सर्व करायचं आहे, त्यामुळे मी यामध्ये एक अर्धा ग्लास इतकं पाणी घालणार आहे. पाणी घातल्यानंतर पुन्हा हे चिकन एकसारखं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर झाकण न ठेवता आता हे चिकन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पण त्याआधी या चिकनच्या पाण्याला म्हणजे रश्श्याला मी एक उकळी काढून घेणार आहे. त्यासाठी मी गॅसचा फ्लेम मोठा केला आहे. मोठ्या आचेवरती याला आपण एक उकळी काढून घेऊयात. तर इथे पहा, मोठ्या आचेवरती ही जी चिकनची ग्रेव्ही आहे त्याला मी छान अशी उकळी काढून घेतली आहे. आता गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आणि हे चिकन आपल्याला झाकण न ठेवता छान असं शिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढ्या क्वांटिटीमध्ये ग्रेव्ही बनवायची आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता आणि कन्सिस्टन्सीसुद्धा तुम्ही तशीच ठेवू शकता. हे चिकन नॉर्मल थंड झालं की आणखी घट्टसर होतं. तर इथे पहा, पाणी घातल्यानंतर झाकण न ठेवता ही चिकन ग्रेव्ही मी शिजवून घेतली आहे. चिकन अगदी परफेक्ट शिजलं आहे आणि मस्त झणझणीत चमचमीत अशी ही चिकन ग्रेव्ही बनून तयार झाली आहे. तुम्हाला या ठिकाणी चिकनसुद्धा दाखवते, एकदम छान मौसूद शिजलं आहे. ही ग्रेव्ही दिसायला जितकी साधी दिसते ना, खरं सांगते त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने चवीला भन्नाट झाली होती. आता गॅस बंद करूयात आणि आपण ही ग्रेव्ही सर्व करूयात. तर इथे पहा, मस्त चमचमीत दमदमीत ही चिकन ग्रेव्ही मी सर्व केली आहे. सोबतच मस्त गरमागरम फुलकेसुद्धा आहेत. यासोबतच मी मस्त भातसुद्धा बनवला होता, फक्त तो या ताटामध्ये मी सर्व केला नाही आहे. तर तुम्हीसुद्धा एकदम साध्या सोप्या पद्धतीने ही चिकन ग्रेव्ही नक्की बनवून पहा. बॅचलर्ससुद्धा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला दिसलंच असेल, अगदी सहज बनवू शकतात, इतकीही बनवायला सोपी आहे. जास्त पसारा होत नाही, अगदी झटपट बनवून होते आणि वीकेंडला सर्वांनाच आराम मिळतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कॉमेंट करायला विसरू नका. अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.